नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करणार आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची खुशखबर, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी लाभदायक बातमी. आत्ताच्या घडीचे मोठे अपडेट अपडेट बाबतीत GR निर्गमित या संदर्भामध्ये माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, बातमीचे शीर्षक आहे शासनाकडून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी लाभदायक बातमी, सर्वात मोठी आनंदाची बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी कोणती महत्त्वाची बातमी आहे? बातमीमध्ये कोणत्या मुद्द्यावर स्पष्टीकरण केले आहेत? सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी निवृत्ती लाभ विषयक लाभ अदा करण्याच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या संदर्भात या शासन निर्णयाचे या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची आणि आनंदाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका, त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सेवानिवृत्त होण्यास शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीविषयक लाभ वेळेवर अदा व्हावे यासाठी नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशी मधील कलम एकशे अठरा ते एकशे पंचवीस च्या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागामार्फत अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णयाची प्रस्तावना प्रथम आपण पाहूया. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या प्रकरण दहा मधील म्हणजेच नियम एकशे अठरा ते एकशे पंचवीस मधील तरतुदीचे पालन काटेकोरपणे करण्याबाबत सूचना शासनाने देऊन बऱ्याचशा विभाग आणि कार्यालयाच्या प्रमुखाकडून या सूचनाचे अद्याप पालन केले जात नाही व परिणामी सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कुटुंबाचे निवृत्ती वेतन विषयक लाभाचे प्रदान करण्यास विलंब होतो आणि विलंब केला जातो. नियुक्त म्हणजेच सेवा निवृत्ती वेतनाचा विलंबाने प्रदान झाल्याने त्यांना आर्थिक व मानसिक ताण सहन करावा लागतो. त्यामुळे अनेक तक्रारी उद्भवतात. तसेच लोक आयुक्त व न्यायालयीन प्रकरणे न्यायप्रविष्ट होतात आणि निर्माण होतात. त्यामुळे शासनाचा व कार्यालयाचा बराचसा वेळ आणि मनुष्यबळ यांचा अपव्यय होतो. या बाबीचे वेळोवेळी विविध स्तरावरून आदेश देण्यात आले आहेत. उदाहरणार्थ आहरण व सहवितरण अधिकारी, कार्यालय प्रमुख, जिल्हा कोषागार अधिकारी इत्यादी करिता निवृत्ती वेतन प्रकरणे हाताळण्यासंबंधीचे काय कारवाई करावी त्या अनुषंगाने शासन निर्णय व आदेश व शासन परिपत्रक नियम इत्यादी बाबत सूचना निर्गमित करण्यात आल्या आहे. असे असतानाही सुद्धा अशा परिस्थितीत काही विभागाकडून दीर्घकाळ सेवानिवृत्त प्रकरणे प्रलंबित असल्याचे निदर्शनास येत आहे आणि त्याकरिता शासन परिपत्रक निर्गमित केले आहे. त्या शासन परिपत्रकाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. निवृत्ती वेतन प्रकरणे विहित वेळेत व योग्यरित्या निकाली काढण्यासाठी विविध स्तरावर करावयाच्या कार्यवाहीबाबत खालील सूचना पुनश्च एकदा देण्यात येत आहे. तसेच शासनाच्या असे निदर्शनास आले आहे की निवृत्त पश्चात शासकीय निवासस्थान रिक्त न करणे, निर्धारित नसलेल्या व जादा वेतन अदा केलेले आणि भत्त्याची वसुली, त्याचबरोबर प्रलंबित प्रवाना शुल्क, कायदेशीर वारसा संबंधातील वाद, उप मृत्यू उपदानाची नामनिर्देशन व्यक्तीकडून फॉर्म नंबर दहा सादर न करणे इत्यादी कारणास्तव उपदानाची रक्कम रोखून ठेवली जाते. मात्र त्यावर विभागाकडून किंवा कार्यालयाकडून विविध वेळेत कार्यवाही न झाल्यामुळे उपदानाचे प्रलंबित असल्यामुळे महालेखापाल मार्फत वेळोवेळी निदर्शनात आले आहेत आणि ही बाब अत्यंत महत्त्वाची असून अशा प्रकरणी सर्व संबंधित विभागांना, प्रमुखांना, कार्यालय प्रमुख व आहरण व सहवितरण अधिकारी यांना वेळोवेळी आढावा घ्यावा, अशी प्रकरणे राहणार नाही याची दक्षता घेऊन अशी सर्व प्रकरणे त्वरित निकाली काढावे करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.